दक्षिण सोलापूरमध्ये धर्मराज काडादी यांच्या सभेत ऊस बिलाच्या मागणीकरिता शेतकऱ्यांनी आक्रमक होत गोंधळ घातल्याचं चित्र पाहायला मिळालं. दक्षिण सोलापूरमध्ये धर्मराज काडादी यांच्या आयोजित सभेत शेतकऱ्यांनी गोंधळ घातलाय. ऊस बिलासाठी हे शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सिद्धेश्वर परिवाराचे नेते, श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे मार्गदर्शक धर्मराज काडादी हे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असून ते सध्या गावोगाव फिरून चाचपणी करतायत. त्यांच्यासोबत लिंगायत समाजाचे नेतेही फिरताना दिसतायत. मात्र अनेक गावात काडादी यांना सभेदरम्यान शेतकरी ऊस बिलाबाबत जाब विचारताना दिसतायत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव कुसूर या गावात शेतकऱ्यांनी काडादी यांच्या सभेत मोठा गोंधळ घातलाय. आधी ऊसाचं बिल द्या, मग नंतर बोला. ऊसाचं बिल देता येईना आणि चालले आमदार व्हायला, असे शब्द संतप्त शेतकरी आपल्या तोंडून काढताना दिसतायत. सिद्धेश्वर कारखान्याच्या को जनरेशनची चिमणी पाडल्यानंतर काडादी यांच्याबाबत दक्षिण उत्तर अक्कलकोट तालुक्यात सहानुभूती निर्माण झाली होती आणि लोकसभेनंतर तयार झालेलं वातावरण पाहता प्रथमच धर्मराज काडादी हे राजकीय व्यासपीठावर येऊन त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा लढविण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे ते चाचपणी करतात, मात्र त्यांना शेतकऱ्यांमधून तीव्र विरोध होत असून कुसूर गावातून त्यांना सभा सोडून जावं लागल्याचा प्रसंगही त्यांच्यावर आलाय. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today 24, Solapur.